नगरपालिकेच्या हो घातलेल्या इलेक्शनसाठी सर्व भाजपचे उमेदवार सोळा सतरा आणि अठरा हे उमेदवार आणि एकोणीस हे सर्व उमेदवारांचे आज पदयात्रेचा इथं शुभारंभ झालेला आहे आणि इथून पुढं सग सर्वांनी भाजप भाजपचे उमेदवार कमळ या चिन्हावर सगळ्यांनी मतदान करावे सातारा नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये आज या पूर्व भागातील चार प्रभागांचा प्रचाराचा शुभारंभ सातारा नगरपालिकेचे आत्ताचे होणारे नगराध्यक्ष श्री अमोलजी मोहिते यांच्या नेतृत्वाखाली आणि श्रीमान छत्रपती उदयनराजे भोसले खासदार त्याचबरोबर नामदार श्रीमान छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टीच्या वतीनं चार प्रभागामध्ये जे च आमचे आठ उमेदवार या भागातून आहेत सोळामधील मी स्वतः आणि वैशाली राजे भोसले अठरा सतरामधून आमचे फिरोजभाई पठाण आणि त्याचबरोबर सौ पूनम पूनम निकम त्याचबरोबर सोळा सतरा अठरामधून शेखर मोरे पाटील आणि फरांदेवैनी आणि एकोणीसमधून साहेब आणि त्याचबरोबर त्यांच्यासोबत असलेले आमचे हेमलता भोसले हे उमेदवार आपल्या या ठिकाणी या प्रभागातून निवडून येत आहेत विशेष म्हणजे हा भाग पहिल्यांदाच सातारा शहरामध्ये समाविष्ट होत आहे या समाविष्ट होत असणाऱ्या भागामध्ये पहिल्यांदाच ही निवडणूक होते निवडणूक जरी आत्ता होत असली तरी पाठीमागच्या कालखंडामध्ये आपल्या लक्ष देत असेल या भागातून जवळजवळ हद्दवाडीसाठी आवश्यक असणारा जो अठ्ठेचाळीस कोटीचा निधीच्या माध्यमातून रस्ते लाईट पाणी आरोग्याच्या सुविधा आपण निर्माण करून दिलेल्या आहेत भविष्य सुद्धा आमच्या या विभागातून निवडून येणारे सर्व उमेदवार आणि आमचे पदाचे उमेदवार या शहरातील सर्वांगीण विकास केला जाईल त्याचबरोबर अजिंक्यदारीचा सुशोभीकरणाचा भाग असेल त्याचबरोबर हद्दवाडीतून येणारा हा नवीन रस्ता जो आपल्याकडनं होतोय अजिंक्यतारेच्या पायत्या पायत्याकडून त्या रस्तासुद्धा चांगल्या स्वरूपाचा होणार आहे त्याच्यामुळे कुठल्याही प्रकारचा विकासापासून हा भाग कधीच वंचित राहणार नाही याची ग्वाही या, या भागातील नागरिकांना मी दोन्ही महाराजांच्या वतीने देतो आमच्या नगराध्यक्षांच्या वतीने देतो आपलं प्रेम लोकसभा निवडणुकीला आपलं प्रेम विधानसभा निवडणुकीला ज्या पद्धतीनं आपण दाखवलं आणि कमल चिन्हावरती विश्वास दाखवला तोच विश्वास भारतीय जनता पार्टीवरती दाखवून आपण पुन्हा एकदा या भागातून कमळ फुलूया आणि आमचे या चारही प्रभागातील सर्व उमेदवार त्याचबरोबर नगराध्यक्षपदाच्या उमेदवाराला भरघोस मताने निवडून द्यावे अशी अपेक्षा आणि विनंती आपल्याकडे व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र मी सुशांत शांताराम महाजन दोन डिसेंबर रोजी सातारा नगर परिषदेची जी होऊ घातलेली आत्ता निवडणूक आहे त्यासाठी आज प्रभाग क्रमांक सोळा सतरा अठरा एकोणीस या प्रभागांचा प्रचार शुभारंभ आणि आपल्या सातारचे होणारे नगराध्यक्ष जे अमोल उदयसिंह मोहिते हो यांच्या पदयात्रेचा आज इथं आपण प्रारंभ करत आहोत मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे हद्दवाडीत आम्ही पहिल्यांदा नगरपालिकेत प्रवेश केलेला आहे शाहूनगरचा पर्टिक्युलर विचार करता हे अगोदर कोणतीही स्थानिक स्वराज्य इथं नव संस्था इथे नव्हती येणाऱ्या काळात आम्ही हद्दवाडीत आल्यामुळे लोकांच्या खूप अपेक्षा आहेत विकासापासून थोडासा भाग वंचित राहिलेला आहे बनकर साहेबांनी सांगितलं हद्दवाड झाल्यापासून दोन्ही महाराजांच्या माध्यमातून भरघोस निधी आत्ता इथं उपलब्ध झालेला आहे यापुढे सुद्धा मी अध्यक्षांना आणि बनकर साहेबांना शेखर मोरे पाटलांना विनंती करेन की थोडंसं आम्हाला फंडच्या बाबतीत आमची कोणती स्थानिक स्वराज्य संस्था नव्हती त्यामुळे विशेष शाहूनगरवर त्यांनी कृपा दाखवावी आणि झुक्त माप द्यावं यासाठी मी त्यांना आत्तापासूनच विनंती करेन आणि वेळोवेळी सभागृहातसुद्धा या दोघांच्या सगळ्यांच्या वरिष्ठांच्या माध्यमातून दोन्ही महाराजांच्या माध्यमातून शाहू नगरचा जास्तीत जास्त विकास कसा होईल जे लोकांच्या मनात सुंदर स्वच्छ आणि सगळ्यांना हवाहवा असं वाटणारं शाहू नगरची निर्मिती नव्याने कशी करता येईल यासाठी माझा शंभर टक्के कटिबद्ध आहे मी लोकांना स्थानिक लोकांना विचारात घेऊन स्थानिक लोकांच्या कामांची आखणी करताना प्रायोरिटी बेसवर आखणी केली जाईल जे ओपन स्पेस आहेत त्यांना संपूर्ण ओपन स्पेसमध्ये डेव्हलपमेंटचा दे आमचा मानस आहे आत्ता पाण्याची जी योजना झालेली आहे सदतीस कोटीची त्यामधून पाण्याचं पण थोड्या दिवसात प्रश्न सगळा निकाली लागणार आहे त्याचबरोबर गटर रस्ते आणि स्ट्रीट लाईट या बेसिक नीड्स ज्या आहेत त्याबरोबर पुन्हा आम्ही लक्ष देणार आहे मी पुन्हा एकदा सगळ्यांना नागरिकांना मी आभारी आहे त्यांचा की या जा, जा आज ह्या प्रचार शुभारंभ आणि पदयात्रेत आपण सामील झाला आपला अमूल्य वेळ काढून यासाठी मी सगळ्यांचा आभारी आहे होत असलेल्या निवडणुकीचा सतरा अठरा आणि एकोणीस या प्रभागाचा प्रचाराचा शुभारंभ आज इथे संपन्न होत आहे आणि बी जे पीचं भी� कमळ हे शंभर टक्के या प्रभागातून फुललेलं दिसेल एवढी मी ग्वाही देतो आणि मी माझं दोन शब्द संपवतो ऐतिहासिक नगरीमध्ये ही जी ऐतिहासिक निवडणूक लागली जलाएं। या निवडणुकीच्या माध्यमातून आज श्रीमंत छत्रपती खासदार उदयनराजे भोसले आणि शिवेंद्र सिंहराजे भोसले यांच्या मार्गदर्शनातून आणि नेतृत्वातून आम्हाला यावर्षी या, या पंचवार्षिकेला जे उमेदवार खंदे उमेदवार मिळालेले आहेत ते भारतीय जनता पक्षाच्या कमळ्याचे नाव लढत आहेत त्याच्यामध्ये ज्यांनी सातारा जिल्ह्यामध्ये एक आपल्या नावाचा एक लावलौकिक मिळवला आहे असे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आदरणीय अमोल मुटकेसाहेब आज आमच्या या या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचं मी स स्वागत करतो दुसरे उमेदवार आमच्याच या एकोणीस नंबर वॉर्डातील आदरणीय आमचे मित्र सुशांत महाजन या नगरीचं जे सोशल फाउंडेशनच्या वतीनं कायापालट करणारे आणि शाहू नगरीचे मशिया म्हणून सागरदादा यांच्या सुविद्य पत्नी आदरणीय हेमाताई भोसले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे एकोणीस नंबरची हे अमोल मोहिते साहेबांना मला सांगायला आवडेल की चार भिंतीच्या पायथ्याशी असणारी हिलटॉप कॉलनी आणि ह्या हिलटॉप कॉलनीमध्ये असणारे मतदार आज कंचे साहेब इथं उपस्थित आहेत ही सगळी मंडळी उपस्थित आहेत सगळे उमेदवार उपस्थित आहेत हिलटॉप हाऊसिंग सोसायटीच्या वतीनं माती मागवे माती जागवेल त्यालाच मत हा आम्ही प्रणय केला होता तर यापणाला आम्हाला उत्तम असे उमेदवार या दोघांनी राजांनी दिले त्याबद्दल त्या दोघा राजांचं आम्ही मनपूर्वक अभिनंदन करतो आणि या एकोणीस नंबर वार्डातून या चार भिंतीच्या भक्कम पायथ्याच्या असणाऱ्या टक्के आपल्यासाठी सकार प्राप्त करून देण्यासाठी आई भवानीच्या अपेक्षा व्यक्त करतो आणि राजा शिवछत्रपतींच्या पदस्पर्शानं एक आदर्श नगराध्यक्ष आदर्श नगरसेवक म्हणून आपण नावलौकिक होईल अशा सदिच्छा व्यक्त करतो धन्यवाद तरुण तडकदार असे नगराध्यक्षासाठी उभे राहिलेले आपले अमोल साहेब मोहिते याचबरोबर वार्ड क्रमांक एकोणीसमधून आपल्या जे सोशल फाउंडेशनचे सर्वे सर्वा असे असणारे सागरदादा भोसले यांच्या पत्नी सौभाग्यवती हेमाताई सागर भोसले आणि तरुण आज तडफदार आणि सुसंस्कृत असे एकोणीस नंबरमधूनच या वार्डमधे उभे राहिलेले आपले सुशांत महाजन या तिघांच्याकडून आपल्या शाहू आणि याचबरोबर पूर्ण सातारा नगरीचा विकास होणार आहे हे शंभर टक्के या ठिकाणी मी सर्व नगरवासियांना सांगू शकतो अशी तिन्हीच्या तिन्ही उमेदवार या ठिकाणी दोन्ही महाराजांनी अतिशय प्रेमानं प्रेरणेनं आणि कामाच्या त्यांच्या जिद्दीनं त्यांना हे उमेदवार दिलेले आहेत आणि म्हणून या तिघांनाही माझी नम्रपूर्वक विनंती आहे की या शाहू नगरचा विकास याचबरोबर मोहिते साहेबांना विनंती आहे की आपल्याकडून पूर्ण सातारा आणि या संपूर्ण नगरपालिकेचा विकास होईल होणार आहे आणि यासाठीच आपण सर्वजण नगरवासीय त्यांना पूर्ण बहुमताने निवडून देणार आहोत ते निवडून आलेलेच आहेत हे आत्ता या ठिकाणी मी सांगतो तिन्हीच्या तिन्ही उमेदवार आपले प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत कारण सर्वांचे आशीर्वाद कमळाच्या पाठीचे आहेत भारतीय जनता पार्टीचे हे तिन्हीच्या तिन्ही उमेदवार कमळ या पक्षावर शंभर टक्के मताने निवडून येणार आहेत आपल्या सर्वांचे आशीर्वाद त्यांच्या पाठीचे आहेत ज्येष्ठांचे आशीर्वाद पाठीचे आहेत तरुणांच्या आशीर्वाद आहेत सुशिक्षितांचे आहेत या सर्वांना मी नम्र विनंती करतो की या सर्व उमेदवारांना प्रचंड असं बहुमताने कमळ या चिन्हावर शिक्का मारून निवडून द्यावं हीच नम्र विनंती नमस्कार प्रभाग क्रमांक एकोणीसच्या उमेदवार हेमलतादाई भोसले आणि श्री सुशांत महाजन यांच्या प्रचाराच्या शुभारंभाला नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमोल मोहिते हे इथे उपस्थित होते आणि त्यांच्या ह्या प्रचाराचा शुभारंभ आज झालेला आहे प्रभाग क्रमांक एकोणीस मधून महिला उमेदवार सौ हेमलताई सागर भोसले ह्या उभ्या आहेत आणि पुरुष उमेदवार सुशांत महाजन हे उभे आहेत तर तुम्ही सगळ्यांनी त्यांना बहुमताडे विजयी भोसले भोसल्यांचा विजय विलासपूर वासियांना सर्वप्रथम नमस्कार सातारा नगर परिषदेच्या योग असलेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार यांच्या मिसेस चौ so, हेमले या निवडणुकीला उभ्या राहिलेल्या आहेत आदरणीय स्वर्गीय भाऊसाहेब महाराजांनी व प्रतापसिंह राजे महाराजांनी एक स्वप्न पाहिलं समृद्ध शाहनागराचं आणि ज्या शाह नागरामध्ये अनेक शिक्षक चांगले अधिकारी राहतात अशा या प्रभागाचं नेतृत्व करण्याची संधी सागर सरांना मिळाली व तसेच आपल्या सुशांत दादांना सुद्धा मिळते अ खर तर बाबा आणि महाराज साहेब मोठे महाराज साहेब अगदी अग्निहिर्याचे पारिक असल्याप्रमाणे त्या बरोबर जाण आहे की हिरा कसा वेचावा त्यांनी बरोबर शाहू नगरातून त्या विकासासाठी दोन हिरे वेचून काढलेत आणि हेच हिरे आपल्याला नगरपालिकेमध्ये येणाऱ्या काळामध्ये अगदी उत्साहानं आणि जनतेचा प्रतिसाद पाहतोय आपण आज पदयात्रा निघाली प्रचाराचा शुभारंभ झाला आपले नगराध्यक्ष आदरणीय अमोलदादा मोहिते यांच्या हस्ते प्रचाराचा शुभारंभ करण्यात आला सर्व उमेदवार तिथे उपस्थित होते सतरा अठरा एकोणीस सर्व वॉर्डांचे प्रभाग क्रमांक एकोणीस मधून जी प्रचार फेरी निघाली त्यामध्ये नागरिकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादातून असं दिसून येते की कमळ की आपकी बार मोदी सरकार झालं तसं आपकी बार परत सातारा नगर कमळ सरकारच येणार आहे ही बाब प्रामुख्याने दिसून येत आहे तसेच अं जसे काल परवा आपल्याकडे एक दुःखद घटना घडली सागर सरांच्या झालं या दुःखातून सावरण्यासाठी मी सर्व शाहू वतीनं सागर सरांच्या कुटुंबात आम्ही सर्व शाहू नगरवासी सामील आहोत पण माझी व सर्व शाहू इच्छा आहे की सरांनी या दुःखातून उभारून परत शाहू नगराच्या विकासावर लक्ष द्यावं म्हणजे सरांचं लक्ष आहेत सोबत सरांनी उभारणी द्यावी दुःखाचा काळ असतो तो आता सरून जाईल थोड्या दिवसांनी पण अं काही मा, सरांच्या मातोश्रींचा जसा आशीर्वाद होता त्यांनी ज्या प्रकारे संपूर्ण बोसले कुटुंब बोसले परिवाराचा जो व्यवसाय वाढवला शाहू नगराची ज्या प्रकारे आधी सुद्धा का त्या काही घेत होत्या संपूर्ण वॉर्डमध्ये ताई मातोश्रींचं सरांच्या लक्ष असायचं सुखाच्या दुःखाच्या घटना असतील तसंच त्या प्रकारे सरांच्या सुद्धा आहेत तसंच हेमलता ताईंच्या सुद्धा आहेत ताईंची जागा सरांच्या मातोश्रींची जागा तरी कोणी घेऊ शकत नाही पण आपल्याला ताईंचा आशीर्वाद पुढे नेण्यासाठी हेमलता ताईंना त्याच ताकदीनं त्याच आशीर्वादानं पुन्हा एकदा सातारा नगरपालिकेमध्ये निवडून द्यायचं आहे धन्यवाद